विभागामध्ये एजंट आणि जे खाजगी क्लर्क आहेत त्यांच्या माध्यमातून कामं होतात. सर्वसामान्य लोकांचे प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सोडवण्यास जिल्हा प्रशासन हे हतबल झालेलं आहे. एजंटांच्या थ्रू झालेली कामं लगेच होतात. त्या जिथले क्लर्क आहेत त्यांच्याकडे आर्थिक तडजोड केली तर कामं होत असतात. यावर कुठल्याही प्रकारचं पत्रव्यवहार करायला गवाड साहेब तयार नाहीत. फक्त मोघम उत्तर प्रश्न येतात की आम्ही त्यावर कारवाई करतो, मात्र प्रत्यक्षात कृती होत नाही. तसेच सातारा जिल्ह्यातील वन विभागातील भ्रष्टाचार आहे, सिमेंट बंधारे आहेत, त्याचं त्याचबरोबर ती झाड लावलेली झाडं आहेत त्याचं जतन संवर्धन याबाबतीत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी. याबाबत निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी मागच्या उपोषणाला आश्वासन दिलं होतं की दोन महिन्यात चौकशी समितीचा अहवाल येईल, मात्र अद्यापर्यंत अहवाल आलेला नाही आणि वन विभागाने कुठलीही कारवाई ठेकेदाराच्यावर आधी अधिकाऱ्यांच्यावर केलेली नाही. या आणि विविध विषयावरती आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. जिल्ह्याचे मदत पुनर्वसन मंत्री आपल्या सातारा जिल्ह्यातले आहेत, त्यांनी कधीही या सातारा जिल्ह्यात पुनर्वसन मंत्री झाल्यापासून मिटिंग लावली नाही. ही दुःखाची बाब आहे. म्हणून आज या ठिकाणी प्रकल्पग्रस्त उघड्यावर आहेत, म्हणून आज उपोषणाला सुद्धा मी उघड्यावरती बसलो.